अरे ज्यावेळेस तिथं आला ना तुम्ही त्यावेळेस मी टेप दिलता तुमच्याकडे परत का नव्हता?
नव्हतं.
अरे मला दिले का तू वाटतो यान का त्याच्याकडे दिलता?
तुझ्याकडे जाऊ ह्याला कुणी दोन चॉकलेट.
हे हा मी चॉकलेट दिलते अरे बाळा, ह्याला चॉकलेट दिलती का नाही मी? मग तुला टेप बी तुला दिलाय मी.
ते फुटायला चांगलं का पटकन गमाल ते लय पैशाचा होता मग.
पाणी चालू व्हायचंय.
हा
माग होता ते टेप.
नाही, असंच दुकानात नाही आणलाय, गावलाय वाटतं तुम्हाला रोडला दूध घालून येताना काही.
जोडला गावलाय पैसा पैसा आम्ही गमालतोय आणि तेवढा नव्हता एवढं एवढं का छोट्या पिलावाने एवढा होता मोठा.
एवढीसा गोल होता, एवढीसा फक्त.
पांढरा होता.
हा आणि जाऊ दे, तुम्हाला कसं बी बोलतो या, मग असू दे. माझ्या टेप हरवलं तर हरवला, बरं झालं. देवाने लय भारी केली, शिक्षा दिली तुला, तुमचा टेपच हरवून टाकला.
मी हरवून टाकला का तू चांगला.
<laughs> ए भैया, मी मी भैया मी कधी टेप कोणाचा घेतो का रे?
नवाला तर दगड बी उचलला. नाही ना.
मग आपल्याला काय नको बाबा, कोणाचं टेप नको आपल्याला. आणि मी ऐक, मला जर तसं वाटत असलं तर मी तुला चॉकलेट दिली असती का रे? दिली का नाही चॉकलेट? माझ्या मनात काहीच नव्हतं लागा तुला बाबडे, तुझ्याकडून हरवला असेल अरे.
माझ्याकडे नव्हता, त्या ओम्याकडे होता. मग
हा तेव्हा मी हरवला अरे. तू नको टेन्शन घेऊ, जाऊ दे. ऐक की बाबांना म्हणा नवा ना.
नवा ना मध्ये फुकटचा मार खायला काय का नवा आणा.
नव्वद दगडाने ताणलाय सुट्टी नसती.
माझं काय म्हणणं आहे ऐक की आवड्या, गेला तर जाऊ दे, किती टेप जाते त्रास. आणि हिला टेन्शन घेते यार बारक. नाही तुला कोण काय म्हणत, मी सांगतो, जाऊ दे, तुझ्याकडून हरवला.
टेप लागतो त्यांना, महत्वाचा आहे.
होय लागाल मोजा कशाला लागत असेल रावड्या?
ती कडवाळा मोजायला, ऊस मोजायला आहे का ना?
होय लागा. अरे पण ह्यांनी कशाला द्यायचा माझ्याकडे?
अहो, ती शेतासाठी लागतो त्यांना.
मग
की म्हणलंय ते आता ते पिलांग तर
हो मग.
मग काय बरं ऐक, कोंबड्या ऐकायच्यात का?
बोलला
ए कोंबडं कोणाचं आहे ती?
आमचं.
ते इकायच्यात का? पैसे देतो की.
नको बाबा.
कितीला? बरं ऐक, इकडे इथं बस, तुला मी सांगतो टेप कोणाकडे. ऐक, तुला खरं सांगतो, कोणाला सांगणार नाही ना बघा.
नाही.
तो जे माल कालावतोय ना माल, त्यांनी टेप त्याच्या जेवणाच्या पिशवीत डब्यात ठेवलाय. तो माल कालावतोय त्यांनी. नाही हसायचं नाही खरंच. हे की माल कालावतोय ती मग अशी.
कुठलं ते काय खरं ते?
हा, नाही नाही ती नाही, ते ती येते का नाही माल घेऊन त्यांनी.
जरा दगड घे, दगड.
हां नाही दगड नको, गोडीत मग म्हणा देऊन टाका, तुम्हाला चहा करायला लावतो थोड्या वेळाने, देऊन टाका म्हणावं.
तवर द्यायचा नाही ते.
हे हीच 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 ही लय गंडाडे, हीच हे हीच ए ए यांनाच.
ह्यांनीच ए आवी.
काय?
ती चहा करतील थोड्या वेळाने, देऊन टाक टेप त्यांचं, देऊन टाक.
कोणाकडे, आमच्याकडे का तुमच्याकडे?
हसू नको अरे, ती बारकं लय नाराज होईल अरे त्याला अरे त्याला ऐक की, ए होय रे, टेप हरवलं तर धपकावतील का नाही तुला?
ए, नावा दे किती आहे बाबा. मागतंय ती.
रट्ट टाकतील का नाही मग टेप हरवल्यावर? मग तुझा आजोबा आहे का नाही? अरे देऊन टाक रे, ही लय गरीब आहे इथं, आहे का नाही रे? नाही पाहिजे का नको सांग, नाही तर परत मला मागू नको हा. ए.
पाहिजे मला, पाहिजे.
काय रे नाव ह्याचं? ह्याचं नाव काय रे? हे दिदे.
माऊली.
ओम ओम.
नाही, तुझं तुझं.
माऊली.
माऊली.
ए ओंबड्या, इकडे ये रे. पटकन ये, आपण टेपचा हिशोबच लावू, इकडे ये.
मला हे काय तुझ्या काम आहे सांगायचं.
इकडे ये.
गोंधळ चाललाय इकडे ह्यांचं नाव.
खरं सांग, इकडे इकडे.
गोंधळ चाललाय नेहमी.
इकडे थांब, ऐक. ए हे बघ, ह्यो पण होता का? त्याला बोलव, त्याला बोलव, मी त्याशिवाय देणार नाही. तू इकडे ये, दोघं या तरच देणार मी. थांबा.
कुठे? सांग.
टेप टेप मी तुमच्याकडे दिलता का नाही? तुमच्याकडून घेतल्यावर आठवलं का? पाणी आणायला लावलं त्यावेळेस, त्यावेळेस ह्याच्या हातात दिलता मी. तुला पाणी आणायला लावलं होतं का नाही मी?
अरे किती खोटं बोलत असतात. मी ना माझ्या हातात नव्हता तो टेप, मला दिसलेला ह्याच्याकडे.
हा, बास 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 बास. हे आणला बाड बोलतोय ना आमच्या आय तुझ्या, तुला आठवलं ना?
मी घरात गेलतो मला.
पाणी आणाय गेलता आणि तरी तू पाणी आणलं तरी तुला मी चॉकलेट दिलं नाही का नाही रे?
ह्याला दिली.
अरे दोन दिली, दोन. हा, ह्याने तुला दिलं का?
नाही.
का रे दिलं नाही? हे तुझा भाऊ नाही वैर?
नानांनी मला दिला.
हा, बास बास. अरे नाना लय भारीत आपलं मग. आणि ऐक.
अरे माझ्याकडे नव्हता.
टेप तुझ्याकडे दिलता मी दाद्या.
नाही.
ऐक, आठव, तू कुठं कुठं गेलता?
व्हिडिओ काढला.
नाही नाही, तू तिकडं सुबी करायला गेला तिथं ठेवून नाही ना आला? नाही, तसं नाही, म्हणजे तिकडं घरात बिरात बघून ये बरं जा.
नाही, माझ्याकडे नव्हता. खरं सांगते, माझ्याकडे नव्हता.
खरं नव्हता?
नव्हता.
तुझ्या लक्षात राहत नसेल का? कला हा राहतो तुझ्या लक्षात?
नाही.
नाही, हा ह्याच्या लक्षात राहत नाही म्हणता ते बघ दिदे, त्यामुळे हे आहे का नाही? बरोबर आहे ना?
लक्षात आहे ती ही माझी दीदी.
हा, मग जाऊ दे आता, परत मला टेप कोणी मागायचं नाही, संपला विषय. हिथं समोर.
तुमच्या पिशवीतच असतं बघ.
हा, बघ बघ, जा जाऊन बघ. कसला टेप?
पिशवी कुठे आहे?
कसला टेप होता रे? गोल होता का पांढरा?
15.
हा.
15.
ए हे टेप देऊन टाका ह्यांचा लाका रे. हे किती रे गरीब आहे आणि किती बारकं आहे, हाय का नाही रे? बारक्या पोरांना नसतं रे रडवायचं नावा, हाय का नाही रे?
लावली.
हाय का नाही? बरोबर आहे का नाही बाळा? नाही रे, गावल गावल टेप. कानातलं देतो का मला तेवढं? मग तुला टेप देतो.
व्हिडिओ काढला अरे त्याचा.